एकदम चमचमीत आणि मोकळा मोकळा मसाला पुलाव हा सर्वांच्याच आवडीचा असतो आणि हा पुलाव बनवणं खूप सोपं असं आहे. तर फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही कढाईमध्ये घरच्या घरी एकदम चमचमीत असा मसाला पुलाव जो बघताच खावासा वाटेल असा बनवू शकता. तर तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण यामध्ये भरपूर अशा टिप्स शेअर केलेल्या आहेत. तर चला मग आपण या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मसाला पुलावसाठी इथे मी तूप आणि तेल दोन्हीचा वापर करत आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत काही खडे मसाले. तर त्यामध्येच आपण घेत आहोत तेजपत्ता, लवंग, मिरे, दालचिनी, भेंड विलायची आणि स्टारफूल. तर हे मसाले आपण या तेल आणि तुपामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत एक चमचा जिरे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे शहाजिरे वापरले तरीही चालतील. जिरे छान तडतडले की मग आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. तर कांदा घालत असताना तो मी उभ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तर इथे मी एक मोठा कांदा अशा प्रकारे इथे कट करून यामध्ये घालून घेणार आहे. तर कांदा आपल्याला छान खरपूस तळेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर जोवर कांदा तळत आहे तोपर्यंत आपण एक मस्त असं हिरवं वाटण इथे तयार करून घेत आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतले आहे पुदिना, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक. तर ह्याचं चारींचं आपण इथं मस्त असं एक वाटण इथे तयार करून यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर आता आपण इथे बघितलं तर कांदा हा बऱ्यापैकी तळत आलेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहे. तर भाज्या घालत असताना इथे मी सुरुवातीला बटाटे घालत आहे. तर बटाट्याची साल काढून ते स्वच्छ धुवून थोडेसे मोठ्या साईजमध्ये कट करून मगच हे यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर त्याच प्रकारे फुलगोबी, त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत आवडीनुसार गाजर, बीटरूट. बीटरूट घातल्यामुळे छान असा कलरही येतो आणि खाण्यामध्येही ते छान असं आहेच. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत ताजे वाटाणे. तर आवडीनुसार मी ह्या सर्व भाज्या यामध्ये मी घालून घेतलेल्या आहेत. आता हे हलवत असताना यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ घातल्यानंतर ह्या भाज्या सर्व छान अशा एकत्रित हलवून घ्यायच्या आहे आणि परतवून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे ह्या भाज्या अजिबात चिकट होत नाही आणि मस्त मोकळ्या मोकळ्या अशा राहतात. तर एक ते दोन मिनिट ह्या भाज्या मी छान तेलावरती परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला फक्त एक मिनिटभर याची यावरती वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे ह्या भाज्या तांदळाबरोबर पटकन अशा शिजतात.
तर पुन्हा एकदा या सर्व भाज्या आपण एकदा परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ना तर ती आता यामध्ये घालून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी ही पेस्ट न घालता यावेळी घातलेली आहे, कारण ही पेस्ट जर तुम्ही सुरुवातीला घातली असती तर ती कढईला डागू शकली असती. तर त्यामुळे आपण आता ही हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि पुदिन्याची पेस्ट यावेळेलाच यामध्ये घालून घेत आहोत आणि छान अशी परतवून घेत आहोत, जेणेकरून यामध्ये कच्चापणा राहणार नाही. त्यानंतर मी यामध्ये घालून घेणार आहे हळद, तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्रित परतून घेतल्यामुळे या भाज्यांना खूप छान असा कलर आलेला आहे. तर आता आपल्याला ह्या भाज्यांवरती तांदूळ घालून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी एक ग्लास बासमती तांदूळ एक तास आधीच भिजू घालून घेतलेले होते. तर तर जेवढा वेळ तुम्ही तांदूळ भिजू घालून घेता तर तेवढा कमी वेळ त्याला शिजण्यासाठी लागतो. तर पूर्णपणे हे तांदूळ या भाज्यांमध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला एकदम हलक्या हाताने हे तांदूळ आणि या भाज्या छान एकत्रित करून छान परतवून घ्यायचे आहे. तर ज्या वेळेला आपण तांदूळ हे परतून घेत असतो तर ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा भात तयार झाल्यानंतर हे छान मोकळे मोकळे असे होतात. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला सांगितलेलं होतं की मी हे तांदूळ एक तास भिजू घातल्यामुळे इथे मी फक्त सव्वा ग्लास पाणी यामध्ये घालणार आहे. तर जेवढा जास्त वेळ तुम्ही तांदूळ भिजू घालणार तर तेवढं कमी पाणी या भात शिजण्यासाठी इथे लागणार आहे. तर अशा अंदाजाने तर तुम्हीसुद्धा हे पाणी कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये घालून घेणार आहे भरपूर अशी हिरवी कोथिंबीर आणि आता हे सर्व जिन्नस छान एकत्रित करून घेणार आहोत. मी सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मी मीठ घालत नाही आहे. पण जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही ह्या वेळेला यामध्ये मीठ घालून हे छान असे एकत्रित करून घ्यायचं आहे. एकदा का या पाण्याला उकळा आला की आपण यावरती झाकण ठेवून फक्त सात मिनिटांमध्ये कमी गॅसवरती हा पुलाव इथे तयार होतो.
तर अवघ्या काही सात ते आठ मिनिटांमध्येच आपला हा मसाला पुलाव इथे रेडी झालेला आहे. जर तुम्ही बघितलं तर एकदम मोकळा मोकळा असा हा दिसत आहे. न भाज्या न तांदूळ अजिबात चिकट न होता एकदम मोकळा असा हा मसाला पुलाव छान तयार झालेला आहे. दिसायला जेवढा सुंदर दिसत आहे तेवढाच खाण्यासाठी एकदम चविष्ट असा हा मसाला पुलाव. थंड झाल्यानंतर सुद्धा हा एकदम मोकळा मोकळा असाच राहतो. तर त्यामुळे एकदा तरी तुम्ही हा मसाला पुलाव नक्की ट्राय करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला माझ्या ह्या साध्या सोप्या आणि एकदम झटपट बनणाऱ्या रेसिपी अशाच आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.